या मोती तळ्यावर जमाया लावूया,
श्रीहरी चला ग जाऊया,
ए मोती तळ्यावर जमाया लावूया.
श्रीहरी चला ग जाऊया या मोती तळ्या.
श्री क्षेत्र तुळजाभवानी अंबिका माता देवस्थान ट्रस्ट हजारवाडी पानोडी या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव व विजयादशमी निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन तुळजाभवानी अंबिका माता देवीचे सेवेकरी अंबादास सानप व ग्रामस्थ यांनी केले आहे. या नवरात्र उत्सव कार्यक्रम दरम्यान भजन, कीर्तन, प्रवचन, जागरण गोंधळ, ओव्या, देवीची गाणी, आराध्यांची गाणी असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. यावेळी शेकडो भाविकांनी या ठिकाणी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. हजारवाडी पानोडीसह पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या तुळजाभवानी अंबिका माता मंदिरात महिला मोठ्या भक्तिभावाने नवरात्रीचे उपवास सोडवण्यासाठी या ठिकाणी येतात. सुवासिनी स्त्रियांना महाप्रसादाचा प्रथम मान देऊन उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे आयोजन केले जाते. बुधवारी भव्य दिव्य पालखी मिरवणूक पार पडली. गुरुवारी होम हवन अभिषेक विधी पार पडला व हरिभक्तपरायण शिवा महाराज वरपे, सद्गुरू कृपा गुरुकुल कनोली यांचे तुळजाभवानी अंबिका माता देवीची महती सांगणारे जाहीर कीर्तन पार पडले. यावेळी भाविकांनी मंत्रमुग्ध होऊन या कीर्तनाचा लाभ घेतला आहे. देवीचे सेवेकरी अंबादास सानप यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले आहे. Mahasatta news, Sangamner.
Shri क्षेत्र अंबिका माता तुळजा भवानी भवानी क्षेत्र सानपमाळा हजारवाडी या ठिकाणी नवरात्र नवरात्र उत्सवानिमित्त हरिभक्त पारायण वरपे महाराज यांचं कीर्तन कीर्तनरूपी देवीची व्यथा व्यथाशक्ती प्रवचन व्यथाशक्ती पार पडली आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने आनंदाने भक्तिमय वातावरण वातावरणात वातावरणात उपस्थित होते आणि भजनी मंडळ तसे हरिभक्त पारायण वरपे महाराज यांचं कीर्तन अखंड कीर्तन आणि देवीचा नवरात्र उत्सव सालाबादाप्रमाणे ह्या वर्षी नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीसनुसार देवीचे ओव्याचे गाणे, परत आराध्याचे गाणे आणि देवीचा गोंधळ आणि देवीला चोळी पातळ होम हवन आणि विजयादशमीच्या दिवशी विजयादशमीच्या दिवशी हरिभक्त पारायण वरपे महाराज यांचं कीर्तन आणि कीर्तना सेवारूपी भाविक भक्तांनी भाविक भक्तांनी त्याचा लाभ घेतला आणि महाप्रसादाचा कार्यक्रम कार्यक्रमाची सांगता संपली आणि या रूपी मी सगळे भाविक भक्ताची कीर्तनकार हरिभक्त पारायण वरपे महाराज व भजनी मंडळ यांचे आभार मानतो.